अहो, असं म्हणतात लग्नानंतर नवऱ्या मागे ना बायकोच्या रूपात लक्ष्मी येते.
चमायला असं असतंय होय? मग माझ्या मागत साडेसती कस काय आली असेल बुवा?
बात कुछ समझ न आए.
काही नमुने घरात बायकोच्या लाथा खातात आणि बाहेर आल्यावर सगळीकडे सांगत फिरतात, आज लेग पीस खाल्ले.
ओ, हे बघा, मी केस कट केली, कशी दिसाले?
काय गे हे, ते सेम केसातल्या कुत्र्यासारखं दिसायला लागलीस.
माझे कारभारी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात, पण भांडण झालं तर सगळ्या मोजून सुद्धा दाखवतात.
वहिनी, मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन. गल्लीत चुगल्या करायच्या स्पर्धा ठेवल्यात.
सासूबाईंचं नाव द्या, पहिला नंबर येईल.
सुनी, आपल्या गल्लीत चुगल्या करायच्या स्पर्धा ठेवल्यात.
सासूबाईंचं नाव द्या, पहिला नंबर येईल. ओ, कसले कांदे आणलाय हे?
का, काय झालं?
बघून आणता येत नाही काय? अर्ध्यापेक्षा जास्त कुचके निघाल्यात.
बघूनच आणलं होतं की.
मग कुचके कसं निघाले?
जसं तू निघालीस.
अगं सुनबाई. हा, आले चल सासूबाई. बोला की सासूबाई. मला आंघोळ करायचे, जा हिटर लाव.
नाही ग बाई, हिटर लावताना करंट बिरंट लागून मला काय झालं तर? ह्यांनी बसल्यात की बाजूला, ह्यांना सांगा.
अगं, तुला काय झालं तर आम्ही आणू दुसरी सून. माझ्या पोराला काय झालं तर एवढं मोठं पोरग आणू कुठून? सुनबाई, मला सांग, सासू आणि आईमध्ये काय फरक असतोय? आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही. अहो, तुम्ही माझ्याजवळ असं काय बघितलात जे माझ्यासोबत लग्न केलात?
तुझी बहीण.
इथून तिथून पेरला लसूण, इथून तिथून पेरला लसूण, सासूबाई घ्या की आता फरशी पुसून. काचेची बाटली कचकन फुटली, काचेची बाटली कचकन फुटली, मला काम सांगायला तुला लाज नाही वाटली?
बोला की दादा.
हे घे तुमचं लाईट बिल, पण तुमच्या मीटरमध्ये काय तर गडबड आहे बरं का.
कसं काय?
कसं काय म्हणजे 2 महिन्यात फक्त 2च युनिट पडल्यात.
अहो दादा, ते 2 युनिट सुद्धा जास्त झाले. आम्ही फक्त मेणबत्ती हुडकायला लाईट चालू करताव.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?